नमस्कार मित्रांनो, मी तुमचे village life panshetच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत. हा व्हिडिओ खूप दिवसांनी येत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ranmeva म्हणजे आमगुळाबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहे.
सो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं village life panshetच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आलो घिसरला खास स्पेशल amgule तोडायला, कारण इथं आलेत amgule. हा सीझन आहे उन्हाळ्याचा.
तर हे खास इंट्रोडक्शन वेदांतने दिलेलं आहे. तर मित्रांनो, खास आम्ही आमगुळ्यांसाठी आमच्या मावशीच्या गावाला म्हणजे घिसरला गेलो होतो. आमगुळाचा सीझन हा साधारण मार्च 15 तारखेपासून ते एप्रिल एंडपर्यंत वगैरे चालतो. amgule ही आमच्या गावाकडे म्हणजे panshet खोऱ्यामध्ये पण भेटतात, पण आमच्याकडे ते amgule हे साधारण एप्रिलच्या मिडमध्ये पिकायला चालू होतात. त्यामुळे खास आम्ही लवकर आमगुळ्यांसाठी घिसरला गेलो होतो. आमगुळांचा कलर हा साधारण ज्यावेळी कच्चे असतात त्यावेळी हिरवा असतो आणि ज्यावेळी amgule पिकतात त्यावेळी त्याचा कलर साधारण फिकट गुलाबी असा होतो. amgule ही आपण लांबनच जंगलामध्ये ओळखू शकतो, कारण की आमगुळ्यांची पानं ही साधारण थोडीशी वेगळ्या कलरची राहतात, म्हणजे ती इतर हिरव्या पानांपेक्षा थोडीशी अशी सिल्वर कलरमध्ये वगैरे लांबनच आपल्याला चमकतात. आमगुळ्यांची चव ही साधारण आंबट, गोड, तुरट अशी राहते. तर amgule ही साधारण आपल्या पुण्यामध्ये, मुंबईमध्ये वगैरे विकत पण भेटतात, पण amgule ही विकत जी भेटतात ती साधारण थोडीशी 2-4 दिवस जुनी किंवा शिळी अशी असतात. त्यामुळे त्यांचा जो ॲक्च्युली जो चव आहे किंवा जे सुकल्यासारखे दिसतात, तर असे आपल्याला सिटीमध्ये amgule भेटतात. कुठल्याही प्रकारची फळे ही ताजी आणि स्वतःच्या हाताने तोडून खाण्यामध्ये जी मजा आहे ती विकतची घेण्यामध्ये काही मजा नाही. आमगुळ्यांना एक जी झाडं आहेत त्यांना एक छोटे छोटे असे काटे असतात आणि आमगुळ्यांची जाळी ही थोडीशी दाट अशी असते. शक्यतो करवंदाच्या जाळीमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या जाळीमध्ये अशी ही आमगुळ्यांची झाडे वाढलेली असतात. आमगुळ्याची जी झाडी आहेत आमच्या इकडे नैसर्गिक पद्धतीने वाढलेली अशा असतात. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे कीटकनाशकं किंवा खते वगैरे अशी काही कुणी फवारणी वगैरे करत नाही. ही पूर्णपणे जंगली अशी झाडं आहेत. त्यामुळे ह्याची जी फळे वगैरे आहेत हे लिमिटेड पिरियडमध्ये आणि लिमिटेड सीझनमध्येच असतात. वर्षातून एकदाच ही amgule आपल्याला भेटतात. त्यामुळे ज्यावेळी पण ही amgule वगैरे तुम्हाला खाण्याचा जर भेटत असेल तर नक्की तुम्ही त्याचा आस्वाद घ्यावा. आमगुळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, डी हे मोठ्या प्रमाणात राहते. त्यामुळे तुम्ही नक्की आमगुळ्याच्या सीझनमध्ये आमगुळं भेटेल तर नक्कीच खावी.
मागच्या व्हिडिओमध्ये आपण लास्ट इयरला बघितलं होतं की करवंद, ही करवंद पण जे आम्ही काढली होती ही सेम गिसरमध्येच गावामध्ये आम्ही करवंद काढले होते आणि जे करवंदाचा व्हिडिओ आहे तो ह्याच भागातला आम्ही शूट केला होता. amgule, करवंद, त्यानंतर तोरण, त्यानंतर आळू ही मुख्यत्वे आमच्या मावळात म्हणजे तुम्ही म्हणू शकता सह्याद्रीच्या ह्याच्यामध्ये मिळणारी ही अशी रानफळं आहेत. ह्याचा आस्वाद नक्की तुम्ही घ्यावा, ज्यावेळी पण तुम्हाला ती भेटेल तो नक्की तुम्ही त्याचा आस्वाद घ्यावा. रानफळे म्हणजे निसर्गामध्ये, जंगलामध्ये नैसर्गिकरित्या झाडांवर उगणारी फळे तुम्ही म्हणू शकता. त्यामध्ये तुम्ही amgule, तोरणे, करवंद, आळू, त्यानंतर जांभळे ही सगळी त्यामध्ये किंवा आवळे हे सगळे रानफळामध्ये. तर मित्रांनो, आमचा जो भाग आहे म्हणजे panshet खोरे, वेल्हे खोरे याच्यामध्ये भेटणारी मुख्यतः रानफळे ही पहिल्यांदा सुरुवात होते आंबोळांपासून. आंबोळांचा सीझन हा साधारण मार्च मध्यापासून ते एप्रिलच्या एंडपर्यंत वगैरे आंबोळ्यांचा सीझन चालतो. नंतर चालू होतात तोरणे. तोरणाचा पण व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवू जर गावाला गेलो ह्या सीझनमध्ये. त्यानंतर तोरणानंतर चालू होतं आपल्या इकडे करवंद. करवंदाच्या सीझननंतर करवंदाच्या बरोबर चालू होतात जांभूळ पिकायला सुरुवात होते, त्यानंतर आळू पिकण्याला सुरुवात होते. तर आपण ही रानमेवाचे व्हिडिओ हे नक्की बनवू. म्हणजे आता आपला लास्ट इयरला आपण करवंदाचा व्हिडिओ बनवला, त्यानंतर आता हे आपण आंबोळांचा व्हिडिओ बनवला, पुढे आपण आळूचा, त्यानंतर तोरणाचा, त्यानंतर जांभळांचा, ही जे आपल्याकडे नैसर्गिकरित्या रानफळे अवेलेबल आहेत त्यांचे नक्की आपण हे व्हिडिओ थोडे थोडे बनवूया. आपल्याला बऱ्यापैकी amgule भेटलेले आहेत. आपल्याला फक्त काही खाण्यापुरतीच amgule पाहिजे होती आणि थोडीसे आपल्या पाहुण्यांसाठी वगैरे amgule घेऊन जाणार होतो आम्ही. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला कॉमेंट करा. आणि तुम्ही नक्की सांगा तुमच्या भागामध्ये आंबोळांना काय म्हटले जाते.